महाराष्ट्रात आरक्षणावरून मराठा विरुद्ध ओबीसी वाद सुरू झालाय. यावर तोडगा काढण्यासाठी ज्या बिहार आरक्षण पॅटर्नची चर्चा होती त्या पॅटर्नला किंवा कायद्याला न्यायालयानं रद्द केलंय. बिहार आरक्षणाविरोधात पाटणा उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. या निर्णयामुळे बिहारमधल्या नितीश कुमार सरकारला न्यायालयानं दणका दिलाय. पाटणा उच्च न्यायालयानं बिहार आरक्षणाबाबतचा कायदा रद्द केलाय. बिहारच्या नितीश कुमार सरकारनं ईबीसी, एससी आणि एसटीसाठी पासष्ट टक्के आरक्षण दिलं होतं. आता न्यायालयानं हा निर्णय रद्द ठरवलाय. काय होतं हे आरक्षण आणि आता न्यायालयानं हे आरक्षण रद्द करताना काय म्हटलंय, जाणून घेऊया सविस्तर. बिहार राज्य सरकारनं नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी एक कायदा केला. या कायद्यानुसार बिहारमधल्या एस सी, एस टी आणि इतर मागासवर्गीयांना पासष्ट टक्के आरक्षण देण्यात आलंय. तर सर्वसाधारण प्रवर्गातील म्हणजे ओपन कॅटेगरीतल्या उमेदवारांना पस्तीस टक्के पदांवर सरकारी सेवा दिल्या गेल्या. याचाच अर्थ बिहार सरकारनं जो कायदा केला त्यानुसार मागासवर्गीय, अत्यंत मागासवर्गीय, अनुसूचित जाती आणि जमातींचं आरक्षण हे पन्नास टक्क्यांवरून पासष्ट टक्के केलं होतं. मात्र आता न्यायालयानं ते रद्द केलंय. आधी पाहूया हा कायदा नेमका काय होता, ज्यानुसार बिहारमध्ये लोकांना शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळणार होतं, जे आता या कायद्यानुसार मिळणार नाहीये. नितीश कुमार सरकारनं एकूण पासष्ट टक्के आरक्षण दिलं होतं, जेव्हा की आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्के इतकीच आहे. या कायद्यानुसार अनुसूचित जातींना वीस टक्के, अनुसूचित जमातींना शून्य दोन टक्के, मागासवर्गीयांना अठरा टक्के आणि अत्यंत मागासवर्गीयांना पंचवीस टक्के इतकं आरक्षण बिहार सरकारनं लागू केलं. या सगळ्याची एकूण आकडेवारी पासष्ट टक्के इतकी आहे. त्यामुळे ओपन किंवा खुल्या प्रवर्गासाठी पस्तीस टक्के आणि आरक्षण दिलेल्या वर्गांसाठी पासष्ट टक्के नोकऱ्या आणि शिक्षणात संधी मिळू शकणार होत्या. पण बिहार सरकारच्या या आरक्षण कायद्याला विरोध म्हणून गौरव कुमार आणि इतरांनी न्यायालयात धाव घेत याचिका दाखल केल्या. त्यावरचा निर्णय अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राखून ठेवण्यात आला होता. आता पाटणा उच्च न्यायालयाने यावर सुनावणी घेत हा निर्णय रद्द केलाय. आधी झालेल्या सुनावणीत अधिवक्ता दिनू कुमार यांनी न्यायालयाला सांगितलं की सामान्य श्रेणीतल्या आर्थिकरित्या मागास वर्गासाठी दहा टक्के आरक्षण रद्द करणं हे भारतीय संविधानाच्या कलम चौदा आणि कलम पंधरा सहा ब च्या विरोधात आहे. जात सर्वेक्षणानंतर आरक्षणाचा हा निर्णय सरकारी नोकऱ्यांमध्ये पुरेशा प्रतिनिधित्वाच्या आधारे नव्हे तर जातींच्या प्रमाणाच्या आधारावर घेण्यात आल्याचं अधिवक्ता दिनू कुमार यांनी सांगितलं. यावेळी ते असंही म्हणाले की राज्य सरकारनं सरकारी नोकऱ्यांमधील आरक्षणाची मर्यादा पन्नास वरून पासष्ट टक्के केली. एकीकडे इंदिरा स्वाहनी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाच्या मर्यादेवर पन्नास टक्के निर्बंध घातले होते, तर जात सर्वेक्षणाचं प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. याच आधारे राज्य सरकारच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. बिहार सरकारच्या या निर्णयाचा राजकीयदृष्ट्या नितीश कुमार यांना फायदा झाला असल्याचं बोललं जात होतं. पण आता पाटणा उच्च न्यायालयानं दिलेल्या या निर्णयामुळे बिहार सरकारची भूमिका काय असेल हे पाहणं महत्त्वाचं असेल. या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.